रद्द करा, रद्द करा. त्यानंतर अंतुर्ली
तळोदा बऱ्हाणपूर प्रास्ताविक महामार्ग रद्द करावा तसेच पुरनाड व अंतुर्ली फाट्यावरील उड्डाणपूल रद्द करावा यासाठी शेतकरी आक्रमक. संतप्त शेतकऱ्याचे महाराष्ट्र मध्य प्रदेश सीमेवरील अंतुर्ली फाट्यावर रास्ता रोको आंदोलन. महाराष्ट्र मध्य प्रदेश सीमा शेतकऱ्यांनी अडवल्याने बऱ्हाणपूर मुक्ताईनगर महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा. 2 तास शेतकऱ्यांनी चक्काजाम केल्याने मुक्ताईनगर बऱ्हाणपूर महामार्गावरील वाहतूक खोळंबली. आंदोलनस्थळी मोठा पोलीस बंदोबस्त. तळोदा बऱ्हाणपूर या प्रस्तावित महामार्गामुळे जळगाव जिल्ह्यातील रावेर व मुक्ताईनगर तालुक्यात केळी उत्पादक शेतकऱ्यांसह बागायतीधारक शेतकऱ्यांच्या जमिनी या महामार्गात जाणार असल्याने या विरोधात जळगाव जिल्ह्यातील शेतकरी हे चांगलेच आक्रमक झाले असून शेतकऱ्यांनी मध्य प्रदेश व महाराष्ट्राच्या सीमेवर रास्ता रोको आंदोलन करून प्रस्तावित महामार्ग रद्द करण्याची मागणी केली आहे. दरम्यान दोन महाराष्ट्र मध्य प्रदेश सीमा शेतकऱ्यांनी रोखून धरल्याने या महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. Sumit Deshmukh, Spot News Maharashtra, Jalgaon.
केंद्र सरकारने नुकताच तळोदा ते बुऱ्हाणपूर हा एक हायवे मंजूर केलेला आहे. पूर्वीचा जो अंकलेश्वर बुऱ्हाणपूर हायवे ह्या परिसरामधून जात होता, तर त्या अंकलेश्वर बुऱ्हाणपूर हायवेच्या जी लांबी आहे ती रद्द करून केंद्र सरकारने नवीन तळोदा बुऱ्हाणपूर हायवे हा रावेर मार्गे जो जुना हायवे आहे त्या मार्गे न टाकता कोचूर, वाघोदा, विवरा, अजंदे, निंबोल, थेरोडा आणि मुक्ताईनगर तालुक्यामधील भोकरी, धामंदा, बेलखेड, नरवेल, अंतुर्ली करून त्याला ह्या जो आपला हैदराबाद इंदोर हायवे या परिसरातूनच जातो आहे त्याला ते जॉईंट करणार आहे. पूर्वी किंवा आता एक 6 महिन्यापूर्वीच या परिसरामध्ये हैदराबाद इंदोर हायवेचं काम सुरू झालेलं आहे. हैदराबाद इंदोर हायवेमध्ये सुद्धा ह्या परिसरातील शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणावर जमिनी ॲक्वायर झाल्या. या जमिनी ॲक्वायर होऊन त्याच्यामध्ये ऑलरेडी आम्हाला कोणाला शेतकऱ्यांना नुकसान भरपाई अजूनही मिळालेली नाही आहे किंवा जी नुकसान भरपाई मिळणार आहे ती अत्यंत तोकडी नुकसान भरपाई केंद्र सरकार आम्हाला ह्या ॲक्वायरच्या पोझिशनमध्ये देणार आहे. त्यामुळे ह्या भागामधील या दोघं हायवेमुळे या परिसरातील अनेक जे अल्पभूधारक शेतकरी आहे ते भूमिहीन होणार आहे. मोठ्या शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर जमीन या दोघं प्रोजेक्टमध्ये ॲक्वायर होत असल्यामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडलेला आहे. त्यात हे हायवे होत असताना अंतुर्ली फाटा आणि पुरनाड फाटा या दोघं ठिकाणी उड्डाणपूल ह्या अधिकाऱ्यांनी प्रस्तावित केलेले आहे. या दोघं उड्डाणपुलांमुळे त्या परिसरामध्ये असलेले जे लहान लहान रोजगार आहे, ज्या हॉटेल्सच्या माध्यमातून त्यांची रोजीरोटी ह्या परिसरातील 200-300 कुटुंबांची चालते, ते सुद्धा उघड्यावर येणार आहे. त्यांचेसुद्धा रोजगार ह्या उड्डाणपुलांमुळे दोघं बंद होणार आहे. त्यामुळे आम्ही अशी विनंती करतो आहे की ह्या परिसरामधून जाणारा जो हैदराबाद इंदोर हायवे आहे, ह्या हैदराबाद इंदोर हायवेवरील उड्डाणपूल पुरनाड फाट्यावरचा आणि अंतुर्ली फाट्यावरचा रद्द करण्यात यावा. तसेच तळोदा बऱ्हाणपूर जो हायवे हा ह्या पूर्ण बागायती पट्ट्यामधून, म्हणजे जी ह्या परिसरातील काळी कसदार जमीन आहे की ज्या भागामधील केळीचं उत्पन्न हे जगभरामध्ये ग्राहक मोठ्या चवीने खातो आणि मोठी मागणी ह्या परिसरातील केळीला जगभरामध्ये असते, अशा ह्या परिसरातील उत्पादन झालेल्या केळीच्या मालाला जगभरात नाव असताना जर हा हैदराबाद इंदोरसोबतच अंकलेश्वर बऱ्हाणपूर की ज्याचं नवीन नामकरण हे शासनाने तळोदा बऱ्हाणपूर केलेलं आहे, तो जर या परिसरातून टाकला तर आमची जी लाख मोलाची काळी कसदार जमीन आहे ती ह्या प्रोजेक्टमध्ये जाईल आणि आम्हाला परत ही जमीन घेणं शक्य होणार नाही आहे, कारण शेतकरी ह्या लहान लहान शेतकरी याच्यात मोठ्या प्रमाणावर आहे.